Welcome मित्र हो, कृषी वसंतमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकऱ्यासाठी रासायनिक खत हा एक महत्त्वाचा मुद्दा असतो, कारण की शेतीसाठी रासायनिक खत हा एक महत्त्वाचा घटक आहे. केंद्र सरकारने या शेतकऱ्याच्या ज्या काही अडचणी आहेत, रासायनिक खताचे दरवाढ असतील, याबाबत एक निर्णय घेऊन नवीन वर्षासाठीच्या khatachya kimati जाहीर केलेल्या आहेत. म्हणजे नॅशनल बेसिक सबसिडी योजनेच्या अंतर्गत रासायनिक खताच्या किमती नियंत्रणात ठेवण्यासाठी शासनाने काही निर्णय घेतलेले आहेत. त्यामध्ये डी ए पी खतासाठी काही विशिष्ट अतिरिक्त अनुदान दिलेलं आहे आणि आता रासायनिक खताच्या किमती स्थिर झालेल्या आहेत. तर त्याच आपण बघूया की नवीन वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये जे की एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होतील हे जे रेट आहेत खताचे, तर ते याप्रमाणे आहेत. डी ए पीची जी पन्नास किलोची बॅग आहे त्याचा दर आहे तेराशे पन्नास रुपये आणि एन पी के म्हणजेच दहा सव्वीस सव्वीस पन्नास किलोची बॅगचा दर आहे सतराशे पंचवीस, बारा बत्तीस सोळा या पन्नास किलोचा बॅग आहे चौदाशे सत्तर रुपये, एन पी के एकोणीस पन्नास किलोची बॅग सोळाशे पंच्याहत्तर रुपये, वीस वीस झिरो तेरा ही जी बॅग आहे हिची किंमत आहे तेराशे रुपये आणि चौदा अठ्ठावीस ही जी बॅग आहे पन्नास किलोची तिची किंमत आहे सतराशे रुपये, चौदा अठ्ठावीस चौदा ही पन्नास किलोची बॅगची किंमत आहे सतराशे पंच्याण्णव आणि चोवीस चोवीस ही जी बॅग आहे पन्नास किलोची याचा दर आहे सव सो सोळाशे पन्नास, अठ्ठावीस अठ्ठावीस झिरो या पन्नास किलोच्या बॅगचा दर आहे सतराशे रुपये, पंधरा नऊ झिरो ही पन्नास किलोची बॅग चौदाशे सत्तर रुपयाला, त्याचप्रमाणे चौदा पस्तीस चौदा ही पन्नास किलोची बॅग आपल्याला अठराशे रुपयाला मिळणार आहे. आणि म्युरेट ऑफ पोटॅश ज्यामध्ये एकच खत असतो तर ते पन्नास किलोची जी बॅग आहे ती पंधराशे पन्नास रुपयाला मिळणार आहे. आणि नीम कोटेड जो युरिया आहे तो पंचेचाळीस किलोच्या बॅगमध्ये आणि त्याची किंमत आहे दोनशे सहा रुपये पासष्ट पैसे. त्याचप्रमाणे सिंगल सुपर फॉस्फेट जे आहे, आता याच्यामध्ये जे ग्रॅन्युअल आहे दाणेदार, तर त्या पन्नास किलोची बॅगची किंमत आहे पाचशे सत्तर आणि पावडर फॉर्ममध्ये जे आहे सिंगल सुपर फॉस्फेट त्याची किंमत पाचशे तीस रुपये शासनाने जाहीर केलेली आहे. तर ह्या ज्या नवीन किमती आहेत त्या एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू झालेल्या आहेत. तर शेतकरी बांधवांसाठी एक चांगला निर्णय आहे हा. थोडेफार काही बॅग रासायनिक खताच्या बॅगमध्ये वाढ झालेली आपल्याला दिसून येत आहे, परंतु जास्त नाही, एक शंभर दोनशे रुपयाची वाढ काही खताच्या किंमतीमध्ये कंपन्यांनी जाहीर केलेली आहे. धन्यवाद मित्रांनो.